एक नंबर कोण आहे? गौरी. गौरी गौरी चाली तो बरा आहे. दर 2 नंबर स्वरा,
3 नंबर आलो.
3 नंबर गौरी. <laughs> आदू सगळ्यात शेवटला. आदू, तू मुलगी आहे का?
इकडे कशा दोन दिवशी
आदू इकडे बघ, तू मुलगी आहे का? कोण मुलगी आहे सांगाय? याच्यात कोण मुलगी आहे? ही मुलगी आहे का एकटीच?
मुलगी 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 पोरगी मुलगी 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 मुलगा मुलगी मुलगी मुलगा ही पोरगा मुलगी मुलगी मामा असा फोटो काढा असा मी गौरी
<laughs> ए गौरी, ए आदू, मामी, आदू मामीला आवाज दे ना. झालं का म्हणा? इथून आवाज, तिथून आवाज दे ना.
जाऊन हाय का नाही मला.
तुला दम नाही येड्या.
थांब ना. अरे मामीला म्हणा आवरलं का लवकर?
माझं आवरलं. त्याला इतकी भूक लागली, दम नाही निघू राहिली भुकाचा.
रुपाली, झाले पोळ्या?
चालेल.
कर लवकर लवकर.
आवाज पडला, आवाज पडला.
सवासणी आहे आमची तर. हा
समजते का? दुपारी बरोबर स्वयंपाक करायला मग.
हो,
म्हण लवकर, म्हण लवकर, मामी लवकर आणा मग इथूनच असे पूर्ण पडल.
जास्त भूक लागली तुला? तू घरी जेवण नाही गेला का?
त्याला पुरणपोळी म्हणून त्यानं सकाळपासून जेवण नाही केलं. है ना तू?
कुठे पुरणपोळी नाही आमच्यात बरं का.
खायला म्हणा.
आता उठायचं नाही बरं का, आता उठायचं नाही अजिबात. थांबा, तुम्ही तुमच्या सगळ्यांचं नाव, तुमच्या सगळ्यांचं नाव सांगा. तुझं नाव काय आहे? आदिनाथ. तुझं नाव? तुला नाव नाही का? तुझं नाव, तुझं नाव शिवन्या का? तुझं नाव? तुझं नाव? हा, तुला नाही माहीत? तुझं नाव माहीत नाही तुला? पप्पाचं नाव? मम्मीचं नाव? जाऊ दे. तुझं नाव काय? गौरी काळे का का ढवळे?
ढवळे.
मामा, मी सांगा.
सांग तिचं नाव काय सांग,
2 मिनिटं सांगा.
सर्वांनी नाही होती नाही
तिचं नाव सांग काय.
हो.
सर्वांनी.
नाही, ते एका शाळेमध्ये ना अजून आलंच नाही.
किती वाजता येते काय माहिती.
मामा, मामा, मला
याला आणू का आदूला? आदूला सगळ्या शेवटला दे, जास्त गडबड झाली याला.
पोरी लयच उशीर येते बाई शाळा.
ए, ते बस, ते बस, ते बस.
सोनाबाईच्या
आदूला नाही रे, आदूला नाही रे,
आहे आहे, ते बस.
नाही, आणते मी आणते. रडल तेव्हा परत.
आदूला नाही.
त्यासाठी वरती नाही टाकून
आहे आहे.
आणि दे ना मला.
हा, तुला आलं,
तुला देणार नाही मामी,
दे तू मला.
नाही रे.
तुला आलं, आलं. ए, जम ना. अरे
अरे गौरी भूक लागली का?
ठीक आली हलतोय खाऊ नका आता.
थांब, हात देऊ दे. नारळ तिकडे का?
गौरी, हिचं नाव काय तुझ्या फ्रेंडचं? तिचं नाव काय तिचं? हां हां, स्वराईचं नाव काय?
मला नाही माहित.
हां, नाही ओळखा तुम्ही? तुम्हाला तिचं नाव माहीत नाही?
मामा, मला मम्मीचं नाव माहिती आहे.
नाही, हिचं नाव काय तिचं?
मामा, तुम्ही सांगा मम्मीचं नाव काय.
ऐ, खाली बसला तू.
ए आदूला आणून लवकर,
ऐ, चुप, बस बस बस.
तर 17 उठू राहिला तर आदू. मम्मी जे सगळं संपून टाकेन नाही का,
दादू.
हा.
तर आपण चॉकलेट देऊ बरं का,
बर.
बरं का?
काय देते?
बरं ना.
आले का नाही अजून?
चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
सगळं खाऊन घ्यायचं, मग सगळ्यांना चॉकलेट एक एक.
बरं का?
आणि मामा सगळ्यांना खाऊन घ्यायचं होतं.
काय ठेवायचं नाही.
तू कोणत्या हाताने खाते? त्या हाताने जेवते का?
तू दाखवले आता खाती काय?
लेफ्ट हँड ना? तुला राईट हँड जेवत करत नाही तू?
त्यांच्या शाळेमध्ये लेफ्ट हँडना शिकवते है ना बाई? राईट हँडना नाही जेवत ना?
Right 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 left right.
दाखवले आता जेवण.
नाही, ती मराठी मीडियम आहे ना, ती मराठीतून बोला ना. या इंग्लिश मीडियमच्या तीन चार जणी.
काय बाई, तसे हात नाही पुसू, ड्रेस लाग, ड्रेस घाण होत असं. जेव जेव बाई.
Shiv, तू मम खातो?
साधी पोळी पाहिजे.
साधी पोळी पाहिजे का?
साधी पोळी काय कोणाला?
पोळी खाईन बाई ती.
गोड खात नाही? गोड नाही खात तू? गोड नाही खात?
तिला बरं वाटत नाही रे. ताप यायला.
बर,
अरे येऊन पुढे पुढे खाली म्हणतो.
आजीला दे ना. दे मग.
शिवला का?
मला साधी लागते. साधी.
ती नाही खायची.
मम्मी सवासणी कशाच आहे?
मला साधी.
हा.
सवासणी कशाच आहे?
एवढी पाहिजे, एवढी खिचडी करायची.
काळिंका देवीच्या.
काळुंका देवीच्या.
आ
कधी असते आपल्या सवासणी?
आखाड्याच्या महिन्यातच असतं.
कधी?
तुला देऊ चुरून?
कधी जमते आखाड्याच्या महिन्यात घालायला?
पौर्णिमापासून अमावस्येपर्यंत.
हा. मंगळवारी, शुक्रवारी, रविवारी कधी जमते.
गौरी, तुला देऊ चुरून? पुरणाची पोळी चुरून देऊ?
आवरला का रुपये?
चालू आहे.
तिकडच माग, इकडे समोर यायचं नाही. सगळं सगळं लवकर संपून, लवकर लवकर पोळ्या कर.
पोळ्या करायलाच त्या.
इकडे यांना कमी पडल्या नाही पाहिजे पोळ्या.
त्यांना तेवढं दाखवू द्या आता पहिले.
कोणाला काय पाहिजे सांगा बरं का.
तिखट लागेल गौरी?
तिखट नाही गौरी? तिखट नाही ना? पाणी कसं पिते मग?
ते ताटात बघ.
लेफ्ट लेफ्ट गेलं.
ठीक आहे ना?
ते भात थोडा आमटे खायला.
ती हुशार आहे.
बघू आपण हा, इकडे बघा, ज्याचं ज्याचं संपन्न सगळ्यात पहिले त्याला आपण चॉकलेट देऊ हा.
गोटा
नाही भाजी.
बघू आपण कोणाचा नंबर येतो पहिले.
नाही पण भाजी.
बर,
तिखट नाही भाजी.
आज भात घ्यायचे म्हणून भात.
दमान द्यावा हा, पोटभर द्यावा,
मग सगळं संपवलं पाहिजे.
आधी भात टाकले.
दमान द्यावा.
आदू, तुला काय पाहिजे? पापड पाहिजे? बरं, आण पापड आदूला. आदूला पापड पाहिजे. गौरी, तुला काय पाहिजे?
काही नाही.
हां,
तुला सरा
लवकर लवकर सांगा बरं का, लवकर लवकर सांगा तुम्हाला काय पाहिजे.
तुला काय द्यायचं बाय? वरण भात करून ते देऊ का भात? त्याच्यात टाकू भात?
ते ते चकटा जेवण आहे पांग जेवण,
तुला.
बाकी कोण जेवत नाही.
खाऊ घेतली सगळी.
पोळी आणि याला हिला गौरीला नाही काय पाहिजे मग?
नाही ना, नाही. नाही. काहीच नाही.
काढ, काढ, हात काढ.
याच्या मला याचा पहिला नंबर येईल त्याला आपण आवड देणार आहे एक एक चॉकलेट, बरं का? ज्याचा पहिला नंबर येईल सगळं फिनिश करून टाकून त्याला आपण एक आवड देणार आहे, एक एक चॉकलेट देणार आहे, एक टॉफी, बरं का?
एक कॉफी.
हां, पाणी इथं दिसतं, पाणी प्याली
जाऊ दे, पिऊ दे, पिऊ दे. अगं, आहे ना पण तुला काय द्यायचं बाई? झालं तुझं? जेवण आहे, पापड काय?
ते जेवण.
बघ तुझं.
कोणाची ती?
ते नेमाने.
नाव नाव नाही सांगा ती.
तुझं नाव काय बाई? शिवन्या आहे म्हणली ती आहे ना? तुझं नाव काय आहे? का शिवन्या यायचं आहे? तुझं आहे शिवन्या?
एका पोरीचं पण शिवण असे.
स्वरा, ए गौरी खाली ठेव, गौरी खाली ठेव, ताट ठेव खाली.
खाली ठेव बाई सांगत नाही तर पिऊन घे. ते प्यायचं. दीदी, तुझं काय बाई नाव? मम्मी, तुझं नाव काय?
नाही घेतलं परत. गौरी, काय घ्यायचं तुला? काय नाही घ्यायचं?
वरण भात.
वरण भात द्यायचं का?
ते आमटी भात देऊ?
तेच म्हणलं गौरी काहीच घेत नाही. गौरीचा पहिला नंबर कसं काय आला? सगळ्यांनी घ्या बरं का, पोटभर जेवायचं बरं का. आदू, पोटभर जेवायचा हा?
आमच्या पण घरी होतं, सगळ्यांच्या घरी होतं.
तुमच्या पण घरी होतं का?
नाही.
बस, मी आमटी आहे. सारखं भात आणायचा.
गौरी, तुला काय आणायचं? आणि ते ताटात काय आहे?
मामी थोडी
हां, लागलं का? बरं बरं, जेवण कर, जेवण कर, काय नाही लागलं, जेवण कर, जेवण कर, काय नाही लागलं.
बस.
गौरी झालं, गौरी एक नंबर. आजूच झालं नाही, स्वराचं पण नाही झालं, या दिदीचं पण नाही झालं आणि या गौरीचं पण नाही झालं.
मामा पाणी.
पाणी बर. आता 2 नंबर कोणाचे तर बघू आपण. हा नाही का आज यो हरला, हरला यो.
मला
तो खायचं सगळं? तिला नाही खायचं, तिला पण नाही खायचं.
चॉकलेट नाही द्यायचं तिला.
<laughs> चॉकलेट पण नाही द्यायचं आणि आजूला पण नाही.
अजून मला द्यायचं.
हा, तू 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 खाल्ल्यावर सगळं.
तिला द्यायचंय.
गौरी, तुला चॉकलेट खायचं ना?
मी खाल्लं होतं मला.
हा, खाल्ल्यावर तू खाल्ल्यावर तुला देतो चॉकलेट मी.
हा.
पूजा चालली दीदी? मम्मी ही चालली. ए मम्मी चालली.
तेच खाल्लं मावशी ना.
बरं जाऊ दे.
मावशी ना सगळं खाल्लं.
बरं बरं जा.
अजून नाही खाल्लं बाई.
बरं जाऊ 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 दे, जा जा, दमन जा.
तुला खाल्लंय का?
स्वरला खाण्या सगळं, स्वरला पण चॉकलेट घ्यायचं ना.
नाही खाल्लं आता.
गौरी सरळ बस मांडी घालून. गौरीचा एक नंबर आलेला आहे.
मामा, मी शाळेचं सांगू का?
तू इथे तू माझ्याजवळ ये, माझ्याजवळ ये, माझ्याजवळ येऊन बस. ये माझ्याजवळ, इथे बस. हिचा एक नंबर आलेला आहे बरं का. हिने सगळं फिनिश करून टाकलं. तर पण चॉकलेट दिला. हां, आता जे 2 नंबर येईल ना ते इथे बसणार माझ्याजवळ, बरं का?
मला भजी नाही खायला.
भजे नाही खायचे का? तिकडे भजे. बरं बरं
मम्मी खाल्ले भजे.
हो.
चालते ना ते ना.
मावशी तिला नाही खाल्लं काही.
पाणी आण. गौरी लवकर जेवण कर तू, तुझा 2 नंबर येईन मग.
कोणाचं देतं पप्पा वय घेऊन आजूचं का स्वराचं का हिचं?
हां का या गौरीचं? हां,
पहिले स्वराचं आहे.
तरी स्वराचं होईन का?
हो मग
अरे स्वराचे भजे खायचे, स्वराला अजून पोळी खायची, स्वराला भात पण खायचं आहे.
हो, आधी झालं. कोणाला देऊ पाणी बाजूला?
मला गोळी मला पण खायचं पाणी.
ये
सगळं फिनिश करणार आहे भात पण. नाही खायचं?
या गौरीला पण त्या गौरीला पाणी टाका ना.
मग गोळी लागती.
पूर्ण फिनिश करायचं, भजे पण, भात ते पण. हा, पूर्ण फिनिश कर.
नाही खायचं? बरं, राहू दे, राहू दे, राहू दे. पाणी पी, पाणी पी, हात धुई जाय.
तू चॉकलेट नाही द्यायचा गौरीला.
त्या गौरीला पाणी टाक थोडं थोडं पाणी टाका त्या गौरीला.
अहो.
गौरी खाली टाक ग्लास.
नाही जेवती.
थोडं टाका. बस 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 बस, झालं. आजूचं पण झालं.
आज आमचं इथं नको.
तू खाल्लं नाही मामा. मामा.
आजूने पण नाही खाल्लं. या गौरीने पण.
येईना पण नाही खाल्लं.
को काय काय कुठं होती?
जरा काय काय फिनिश करा ते फिनिश कर.
हात बाहेर धुवायचे बाहेर. हात धुई बाहेर जाय.
काही नसतं होत, खाय तुला गोळी चॉकलेट नाही खायचं.
गोली चॉकलेट दोन नंबर दे आता. जे दोन नंबर येईन त्यात त्याला भेटेन आता.
स्वरा राहिली आता. आता स्वरा राहिली.
स्वतः स्वतः आली सगळ्यात शेवटला आता.
इथं झालं मग मी मॅच फिनिश.
ते तेवढं
जाऊ दे, ए सारा नसतं, या काय ए भजे काय, भजे काय, काही नको.
ते तेवढा भात खाऊन गेले तर भजे काय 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 खायची तू? तुझं दोन नंबर येईन बरं का मग तो सगळं खाल्ल्यावर.
खाय, घे घे.
आधुनी सगळं खाल्लं नाही. अजून चॉकलेट देणार नाही मी बरं का? हा.
तुला लय मोठा कंटाळा लागला.
बरं, खाईन लवकर लवकर मग तू.
मला पण मामा, मला पण
भात तिखट आहे का?
भजे काय, भजे तिकडे का? बरं धुई मग आज.
आज सरांनी खाल्लं मामा. सरांनी खाल्लं.
बस खाली इकडं.
सरांनी खाल्लं मामा.
जा धुया.
मामा, सरांनी खाल्लं. सरा
पाणी पाणी.
सरा.
काय करते? हात धुवून पाणी पाणी पी तू. मी खाऊन पाहू का? खाऊ का? खाऊ आता. बर. ग्लास घे, हात धुई.
मामा, इनाने खाल्लं, इनाने खाल्लं नाही. ये दात पण आहे. ये इनाने खाल्लं, इनाने खाल्लं, इना सरांनी खाल्लं, इना खाल्लं, आगुनाने खाल्लं.
गौरी इथं बस.
अरे चालू बाहेर बाहेर अच्छा आली ती पोरगी आली.
बाहेर तुम्ही बाहेर.
तिथं ते बस सांगते तिथं.
श्रावणी चल बस, तुझं आता वाढलेले मी. तू अर्धी पोळी लागत असते, अर्धी घे ना, अर्धी त्याच्यामध्ये काढून घे.
बाय दीदी, तू सगळं फिनिश कर, तुला
हा.
पुढे बस चालू, पुढे पुढे पुढे.
चॉकलेट भेट.
ही सगळं डेट आली. मम्मी, एक ग्लास आण मम्मी. माग कोण आहे? रुपाली का? गौरीचा एक ग्लास आण पाण्याचा. तू सगळ्यात शेवटला बरं का? हां, तू सगळं जेवतो, सगळं जेवण नाही केलं तू. आदू, तू पण सगळ्यात शेवटला.
दे मी दिल पाणी.
या तू तू हारला. बस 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 बस. हा, इथं बस, इथं इथं बसा मग.
मामा, मला चॉकलेट.
हो हो, सगळ्या इथं बसा पटकन.
स्वरात दुसरा नंबर आला.
तिला किती वेळा डबल डबल घेतलं परत परत नाही केलं.
हो. हो, स्वराने परत परत केलं. स्वराचा दुसरा नंबर आला, हिचा पहिला नंबर आला. हिने सगळं फिनिश केलं.
आता मामा येतो आधीच.
ती पण सगळं फिनिश करणार.
तिचं नाही. ती सगळं फिनिश करणार आहे.
पप्पा मध्ये.
बरं बरं, येतो.
मला चॉकलेट.
नंबर कोण आहे?
मी.
गौरी. गौरी, गौरी चाली तो बरं आहे. दर दोन नंबर स्वरा.
मामा.
तीन नंबर आलो.
तीन नंबर गौरी.
मला मामा.
<laughs> आज सगळ्यात शेवटला. इकडं बघ माझ्याकडं. बस गौरी इथं खाली. बाय करा सगळेजण.
बाय.
बाय कर गौरी.
नाही शावून.